हा सर, एक मिनिट.
द्या ना, द्या ना फोन द्या माझ्याकडे. हॅलो, हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर, Mukulsable बोलतोय.
हा, बोला ना.
अ, कशाबद्दल लेटर पाहिजे सर तुम्हाला?
तुमचा पंप चालू झालाय ना?
हो, झाला ना चालू.
समाधानी आहात ना?
समाधानी आहे आम्ही.
हा, मग तेच लिहून पाहिजे मला.
ल-
माझा पंप असे असे मी रील टाकली होती आणि दुसऱ्या दिवशी पंप का बरं लिहून देऊ शकत नाही?
नाही नाही नाही, द- ते लिहून नाही देऊ शकत ना. कारण की समाधानी म्हणजे फक्त पंप तुम्ही चालू करून दिलाय तीन महिन्यानंतर समाधानी नाही आहे, कारण की तीन महिने माझ्या पिकाचं वाटोळं झालं ना.
हा.
मग ते पण ते पण त्याचा पण पंप चालू करून दिला, हे तुम्ही व्हिडिओ काढून घ्या, याच्यामध्ये माझा काहीच रोल नाही आहे.
बर, चालू करून दिला.
माझा काय रोल आहे याच्यामध्ये मला तुम्ही सांगा, कारण माझ्या तीन महिन्याच्या पिकाचं मी पूर्ण लेटर देऊ लिहून देतो ना.
अरे दादा, मला ऐक ना,
मग तसं लेटर मी लिहून देतो, फक्त समाधानी असं लेटर.
मला नाही.
ही अर्धी अर्धी बातमी झाली ना, अर्धी बातमी कसं काय मी देऊ लिहून देऊ?
अरे बातमी नाही द्यायची दादा मला ती. मला माझ्या कंपनीला मी पन्नास हजार प्लस पंप लावलेत मार्केटमध्ये, तुझा एकट्याचाच पंप नाहीये.
अहो
मला समाधानी माझी जी प्रोसिजर आहे ना, ऐक ना
ठीक आहे, ते सर सर त्या पन्नास हजार लोकांचा फॉलोअप देखील घ्या, त्यांचे मला मेसेज आलेत, पन्नास हजार लोक समाधानी आहेत का नाही हे पण बघा तुम्ही. मग
भैया, हे बघ, तुला चार लोक चांगले म्हणले असतील तर दोन लोकांनी नाव पण ठेवलं असेल, ही पण गोष्ट लक्षात ठेव.
हा, मला मी जर शेतकऱ्यांसाठी बोलत असेल आणि तीन महिने माझ्या वाटोळं होत असेल पिकाचं, तर मला ह्या ह्या गोष्टीसाठी अख्ख्या गावाने जरी वा- नाव ठेवलं तरी मला काही अडचण नाही.
कसं असतं मग पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसं, ऐक ना, शेतकऱ्यासाठी खूप चांगलं. अप्रिशिएट केलं, ऐक ना,
मी काय म्हणतोय तुम्हाला आड मला काय लिगल ॲक्शन घेता येईल ना तुमच्या कंपनीला, ती घ्या, मी लिगल ॲक्शनने जातो.
ऐक ना, मी मी तुझा हा हा.
तुम्ही म्हणता ना मी अं, थोडी विचित्र भाषा वापरली की व्हिडिओमध्ये, तर ठीक आहे, तुमच्या कंपनीला कोणत्या पद्धतीने ॲक्शन घेता येते त्याच्यावर घ्या तुम्ही लिगल ॲक्शन, मी काहीच नाही म्हणत आहे.
अरे दादा, मी काय म्हणतो, ऍक्शनचा विषय नाही.
मी मी तुम्ही म्हणता ना लाईटली व्हिडिओ, लाईटली व्हिडिओ नाही, मी अमरण उपोषणाला बसण्याची तयारी ठेवतो.
हे बघ ऍक्शन, ऐक ना, ऐक.
मला फाशी घ्यायची वेळ आली आहे सर, तुम्ही आज तयार करून दिले, मला म्हणता समाधान असल्याचं लेटर द्या. माझ्या आई वडिलांनी इथं फाशी घेतली तर कोणाला विचारायचं मी, मला सांगा ना तुम्ही.
अरे नाही नाही फाशी, अरे ऐक ना, मी तुला
मी जर शेतकऱ्यांच्या सपोर्टमध्ये बोलत असेल तर तुम्ही मला म्हणताय की तू तुला दोन लोकांनी, मला जर मी शेतकऱ्यांसोबत बोलत असेल, मला अख्ख्यांनी वाईट म्हणलं तरी काही अडचण नाहीये.
नाही नाही, ऐक ना, ऐ- अरे मुकुल, मुकुल, एक मिनिट. मी लांबचा नाही, मी तुला नाही का, मी ऍज अ कंपनी म्हणून नाही म्हणत आहे. मी कंपनीची प्रोसिजर फॉलो करतोय.
अहो मग नाही नाही, हे लिहून लिहू
मी तुझ्या गावच्या शेजारचा आहे. तू काय म्हणली का तुम्ही कंपनी सोडून गेले तर? अरे मी कंपनी जर सोडून जायचं असेल तर तुला एवढे विनंती आणि एवढे रिक्वेस्ट कशाला केले असते? तर तुझ्या वडिलांना साडेनऊ वाजता फोन केलाय मी. आले असती ना, दोन दिवसात सॉल्व्ह झाले असते.
ती कंप्लेंट तुमच्यापर्यंत आली नाही, याच्यामध्ये माझी चुकी आहे का एवढं मला सांगा.
हा, ती आता तुझी चुकी नाही आणि माझी चुकी नाही ना, पण ते माझ्यावर अं, तोंडात येत आहे ना मित्रा, असा विषय आहे ना तो.
आपण मग याच्यामध्ये याच्यामध्ये देखील माझी काय चुकी आहे ते सांगा ना तुम्ही मला. मी कंपनीवर केलंय, मी जे करायचं ते कंपनीवर केलं, इंडिव्हिज्युअल एखाद्या व्यक्तीचं नाव सुद्धा नाही घेतलं मी.
नाही नाही, तुझी नाही, मी मी काय सांगतोय, नाही नाही, व्यक्तीच्या नावाचा विषयच नाही, व्यक्तीच्या नावाचा उल्लेखच नाही. व्यक्ती रील मध्ये.
उल्लेख केला ना तसा का ही कंपनी माझ्या दारात आली पाहिजे आणि हे केलं पाहिजे.
अहो ऐका ना, आप- नाही नाही तुम्ही ऐका ना, तुम्ही मला काय म्हणताय की लाईटली वगैरे.
काय काय म्हणलं आता ते.
मी प्रत्येक गोष्ट, मी मला इतका त्रास झालाय, मी रक्ताचं पाणी करून मला पीक उभं केलं हो.
अरे ऐक ना, हे लाईटली नाही.
आता तुम्हाला हे सगळ्या गोष्टी सांगू नाही शकत मी. रडलेल्या गोष्टी सांगू का?
अरे
शेतकरी रोज रडतोय तुमच्या पुढं. तुम्हाला या गोष्टी समजल्या पाहिजे सर.
मी शेत- अरे मी शेत ऐक ना, मी पण शेतकरी आहे दादा.
तुम्ही शेतकरी, आत्ता शेतकरी म्हणून नाही बोलत आहे तुम्ही ना, तुम्ही कंपनीच्या बिहांनी बोलताय ना.
मा- माझी शेती अरे मग कंपनीच्या नाही, पण मला काय होतं, माझ्यापर्यंत तुझी तक्रार आली नाही आणि तुला त्रास झाला त्या गोष्टीबद्दल.
तीही तिथं तुमच्या तुमच्या आय- मी- एक मिनिट, तुम्हाला लिखित मध्ये देतो मी, तसं काय अडचण नाहीये, काही विषय नाही.
ऐक ना भैया, मी तुला हे पण सांगतो, आता पुढच्या अजून तीन वर्षात कंपनीकडे वॉरंटी आहे ना, तर एक माझ्या उशाजवळ कंप्लेंट आहे, ती मला कळली नाही, याचं दुःख आहे फक्त.
मग ती तुमच्या तुमच्या कंपनीपाशी तुम्ही ती दुःखाची हळहळ व्यक्त करा. आमच्या पैसे आम्हाला जर खांदा देत असले तुम्ही, आमच्या पिकांचं जे दोन लाखाचं नुकसान झालंय ते तुमच्या कंपनीला एक शब्दही म्हणलो नाही मी.
नाही. हा.
तुम्ही मला म्हणताय की समाधानी असलं लेटर लिहून दे. जर मी समाधानी नाहीये तर मग काय करायचं मला तुम्ही
समा अरे बाबा, समाधान नाही पंप, मी समाधानी काय म्हणतोय, माझा पंप चालू झालाय आणि मी त्याबद्दल समाधानी आहे, एवढंच मला पाहिजे.
हे हे नाही नाही नाही, मा पंप चालू झाला आहे एवढं लिहून देऊ शकतो.
कस्टमर सॅटिस्फॅक्शन रिपोर्ट कळतो का तुला? कस्टमर.
फीडबॅक.